आज आहे गौरी आईचं विसर्जन, त्याच्यासाठी मी ही हिरव्या माठाची भाजी बनवते. आईंनी मगाशी भाकऱ्या बनवून ठेवल्या. आज नैवेद्याला भाजी भाकरी असणार आहे संध्याकाळच्या विसर्जनाच्या नैवेद्याला. आणि दुपारी यावेळेस मी शिरा केला होता. बाकी सगळं जेवण म्हणजे चपाती, भाजी, सिमला मिरचीची भाजी होती, डाळ भात, शिरा, लोणचं वगैरे असं. आणि आता नैवेद्य असणार आहे भाजी आणि भाकरीचा. संध्याकाळी आरती नैवेद्य झाल्यानंतर गौरी विसर्जन करण्याच्या आधी तिला संपूर्ण घर दाखवायचं असतं, संपूर्ण घरात फिरवायचं असतं. आणि इतका तो इमोशनल असतो ना तो प्रकार की मला अगदी कंट्रोल नाही होत. गणपती विसर्जनाच्या वेळेससुद्धा आणि गौरीच्या वेळेससुद्धा अगदी डोळ्यात पाणी येतच असतं. गणपतीचे दीड दिवस तर पटकन जातो आणि गौरीच्या वेळेस असं वाटतं अरे तीन दिवस आहेत, पण ते पण इतके पटकन जातात. आणि खरंच खूप छान गेले हे दिवस.